अंत अस्ति प्रारंभ भाग दोन या पुस्तकातील आठवा पाठ, अनुभव सर्वात मोठा गुरु, याचा उर्वरित भाग आज आपण ऐकणार आहोत. अनुभव हे आत्मबळाचं बियाणं असतं. ते जितकं खोलवर रुजतं तितकं तुमचं व्यक्तिमत्व फळांनी भरतं. लोक शिकवू लागतात, पण अनुभव साक्षात तुमचा शिक्षक असतो. सल्ले देणं सोपं असतं, कोणीही सांगू शकतं, असं कर, तसं कर, असं करू नकोस, तसं करू नकोस, हे टाळ, ते निवड. पण हे सगळं ऐकणं म्हणजे नकाशा बघणं आहे आणि अनुभव म्हणजे त्या मार्गावर स्वतः चालत गेलेलं वास्तव. इतरांचं बोलणं ही एक कल्पना असते, पण अनुभव ही तुमच्याशी घडलेली सत्य घटना असते. जेव्हा तुम्ही स्वतः चुकता तेव्हा त्या चुकांमधून तुम्हाला समजतं कुठे पाय घसरला, कुठे वळण चुकलं, कुठे आत्मविश्वास नसताना उगाच धावायला गेलात आणि तिथेच अनुभव हात पुढं करतो आणि म्हणतो, हे बघ, मी तुला जिवंतपणे दाखवलं आहे, पुन्हा इथे चुकू नकोस. अनुभवाची ही शिकवण कोणत्याही पुस्तकात मिळत नाही. ती ना शब्दात बसते ना व्याख्येत. ती फक्त आणि एकदा का अनुभवाने शिकवलं की ती चूक तुम्ही आयुष्यभर विसरत नाहीत. अनुभव ही स्वतःची स्वतंत्र भाषा असते. अनुभव म्हणजे कोणत्याही भाषेत न मांडता येणारी एक अदृश्य संवाद शैली. तो ना इंग्रजीत असतो, ना मराठीत, ना कुठल्याही परिभाषेच्या चौकटीत बसतो. कारण अनुभवाची भाषा ही भावना, वेदना आणि साक्षात जगलेल्या क्षणांच्या स्पर्शातून बोलते. ती भाषा शब्दांच्या मर्यादा ओलांडून तुमच्या हृदयात पोहोचते. ही भाषा कुणालाही समजत नाही, ती फक्त तुमचं अंतर्मन ओळखू शकतं. म्हणूनच अनुभवातून मिळालेली शिकवण ही नेहमीच वैयक्तिक आणि अमूल्य असते. ती कुणी उधार घेऊ शकत नाही, विकू शकत नाही. एकदा का ती शिकवण तुम्हाला मिळाली की ती तुमचं स्वत्व बनते. आपल्या जिवंत क्षणांमधून, मनाच्या खळबळीतून, रात्रीच्या नशिबात हरवलेल्या अश्रूंमधून आणि पहाटेच्या आशांमधून जे शिकतो तेच अनुभवाचं खरं व्याकरण असतं.
आणि ही भाषा शिकली की तुम्ही जगाचा गोंधळ बाजूला सारता आणि अंतर्मनाशी संवाद साधायला शिकता, जिथे खरी वाट सापडते. अनुभवामागे लपलेली संधी, जर डोळे उघडे ठेवले तर. जेव्हा आपण जीवन आपलं डाग लावून जातं तेव्हा आपण बऱ्याचदा रडतो, नाराज होतो, स्वतःलाच दोष देतो. पण जो क्षण अपयश म्हणून ओळखला जातो तोच क्षण शिकण्याची संधी म्हणून पाहिलं तर अनुभव सोनं करतं. प्रत्येक वेदनेमागे एक संदेश लपलेला असतो. संकट येतं तेव्हा ते आपल्याला तोडण्यासाठी नाही, तर एक नवीन गोष्ट शिकवण्यासाठी येतं. पण त्यासाठी डोळे उघडे ठेवावे लागतात. काय हरवलं हे न पाहता काय मिळवता येईल हे शोधावं लागतं. ज्याचं मन शांत असतं, जो दुःखातही धीराने पाहतो, तोच अनुभवातली संधी ओळखतो. आणि एकदा का ही नजर मिळाली की मग अपयश कधीही अपयश वाटत नाही, ते केवळ यशाचं बीज वाटतं. कारण अनुभव म्हणजे झाकलेलं विद्यापीठ. त्यात प्रवेश फक्त सहनशीलता आणि सजगतेच्या आधारावरच मिळतो. अनुभव म्हणजे स्वतःच्या क्षमता शोधण्याचा आरसा. कधी आयुष्यात अशा घटना घडतात ज्या आपल्या मर्यादांवर प्रहार करतात. आपण म्हणतो, माझ्याकडून हे शक्य नाही. पण जेव्हा परिस्थिती अशी येते की मागे हटण्याचा मार्ग नसतो, तेव्हा आपलं खऱ्या अर्थाने सामर्थ्य सामोरं येतं. अनुभव म्हणजे स्वतःला स्वतःपासूनच ओळखण्याचा आरसा. जोवर आपल्याला काही फार मोठं करायची गरज वाटत नाही, तोवर आपलं अंतरंग जागं होत नाही. पण एकदा का आयुष्याने आपल्याला ढकललं की आपण त्याही अंधारातून प्रकाश शोधतो आणि मग आश्चर्य वाटतं की हे मी केलंय. ही जाणीव, ही ओळख अनुभव देतो, जो तुमचं पंख फडफवतो, ज्यांनी आधी तुमचं आकाशच लांब वाटलं होतं. आणि पुढच्या प्रत्येक आव्हानात हेच अनुभव तुमचा आत्मविश्वास बनतात.
एक शांत पण स्पष्ट आवाज तुमच्यातून म्हणतो, तू हे करू शकतोस. अनुभव हा गुरु नाही, तो शिल्पकार आहे. शेवटी अनुभव केवळ शिकवत नाही, तो तुम्हाला पुन्हा नव्यानं घडवतो. तो तुमचं व्यक्तिमत्व कोरत राहतो. कठीण प्रसंग हे त्याच्या छिन्नीचे आघात असतात आणि यश अपयश हे त्याच्या हातातील रंग. ज्याप्रमाणे एखादा शिल्पकार एका खडबडीत दगडातून देखणं शिल्प निर्माण करतो, तसाच अनुभव तुमच्या आयुष्याच्या अशुद्ध भागांना गालावरून हात फिरवत नाही, तो त्यांना घडवतो, सावरतो, सजवतो. अनुभव तुम्हाला स्वाभिमान शिकवतो. तो स्वतःवरचा विश्वास जागवतो. तुम्ही जेव्हा अनुभवावर विश्वास ठेवता तेव्हा तुम्हाला समजतं की कोणताही प्रसंग छोटा नाही, कोणतंही अपयश फुकट नाही आणि कोणतंही संकट विनाकारण नाही. कारण तुमच्याकडे गुरु नसेल तरी चालेल, पण अनुभव असेल तर तो तुम्हाला आयुष्यात यशाचं खरं शिल्प बनवूनच सोडतो.